अंघोळ झाली कुणाची तरी, स्कूलला जायला आता. काय बनणार बेटा? तर इथे तयारी चालू झाली आहे फ्रेंड्स कृष्णा बर्थडेची. प्रॉप्स आहेत हे, प्रॉप ऍक्च्युली हँडमेडच आहेत. म्हणजे हे वाला बघा, हे मुकुट वगैरे.
हा, मेघाने बनवलंय. ती मस्त छान छान असं काय काय बनवते.
अरे बापरे.
पुढून धोती वाटते का?
हो हो, पण तिला थोडं वॉक करायला हवं, बघ ते सुटतंय का.
बघू वाक.
चाल.
मला पाणी पिन लाव. चाल जरा.
चला वॉक करा थोडासा.
थांब, पिन लाव.
अरे बेटा, मग ती धोती बघ, तुला पायाच्या खाली आलं बघ ते. तर
तिथे मी पिन लावते ना असं इथे.
बेटा, तुला चालायचंय स्कूल पर्यंत, स्कूलमध्ये वावरायचंय, मग ते धोती व्यवस्थित बसली पाहिजे. चालता चालता पडल्यावर मम्मा येणार आहे स्कूलमध्ये धोती बांधायला.
पिन घेतलंय त्याने. खाली पडलाय तो. हा आण.
आता पटकन आहे, फास्ट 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 पळत आहे लवकर, आपल्याकडे टाइम कमी आहे बेटा.
चल लवकर इथं हे घालायचं आता.
पळत जा, पळत जा, पळत जा, पळत जा, पळा पळा पळा, फास्ट.
Thank you.
चालताना काय नाही Puja वाटत आहे, बट ती उभा वाकली ना की साईडनी ते धोती खुलतीये.
इथे ना
हा, त्याला दोन स्टेपल स्टेप हे पिन मारून.
स्टेपल असं इथे पिन मारी आपण.
का रे?
उलट घातलं होतं.
एक बरं आहे की आज स्कूलचा टायमिंग नेहमीसारखा नाहीये, आज टायमिंग बदललाय, त्यामुळे आपल्याला एवढा वेळ भेटलाय हे सगळं करायला.
नाहीये. थांब ना जरा. अरे नको घालू, काढू हे.
कलरचं चांगलं कॉम्बिनेशन केलंय नाही बघ इथं, पर्पल अँड पिंक, पर्पल आणि पिंक.
मागे हो.
पट्टू किती बघ, फ्रेंचला दाखव. फ्रेंच बघा, बुगू बघा कशी दिसते. अजून थोडंसं बाकी आहे.
आता बसलाय ना?
हो, बस बस. अरे कृष्णाच्या हातात फणी कंगवा काय असलं पाहिजे बेटा हातात?
हो. अरे ते इथे गजरा लावायचंय. तिकडे कुठे बघते, इकडे माझ्याकडे बघ.
मम्माकडे बघ.
आपल्याकडे असे जेंट्स वाली नाहीये.
नाही ना, ही अशी मोजरी टाईप ही दिसेल म्हणून ती मी घालते.
मोजरी टाईप.
इकडे कृष्णा, इकडे कृष्णा, या इथेच या आता.
अरे वा, अरे वा, हो. छान दिसते हा.
बघ, बोलल्या बघितलं, छान दिसते. मग आता तू छान फोटो काढा. फोटो नाही काढायचे आम्हाला.
फोटो का नाही काढा?
काय बिनसलंय काय माहित. बघितलं, आजी छान बोलली ना तुला, छान दिसतंय करून बोलली ना, छान दिसते करून. मग आमची कृष्णा किती छान दिसते.
दाखव बेटा, फ्रेंड्सला दाखव. फ्रेंड्सचे बघा, प्रॉपर आता रेडी झाल्यावरती फक्त शूज, ते पण छान दिसत. फोटो काढू? हा काढ.
इथे इथे इकडे.
इथे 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 बेटा, इथे उभा राहील तर ऊन पण येतं थोडस.
असं कर, असं असं वाला. तुला ठीक बघितलं, छान दिसतंय. हिने बनवलेला तो फेटा आहे, हिने बनवलाय तो फेटा.
मेगा.
मेगा.
चला बघू काय फोटो काढू देत आहे फ्रेंड्स. तिला आलं वैताग.
एक पण नाही काढलाय चांगला.
अरे नाही, ती ऐकतच नाहीये Puja फोटो काढायला. तर तुझं होतंय का? तुला काय बनायला सांगितलं आज?
मला राधाची आई बनायला सांगितलं.
राधाची की कृष्णाची आई?
अरे सॉरी, कृष्णाची आई.
का राधाचीच आई? बुबूला राधा बनायला बोललेले, बट केसांमुळे.
सॉरी, लक्षातच नाही.
आणि मी
राधाचे पप्पा.
हे चला बेटा, आता लवकर पाऊस नाही तोपर्यंत आपण लवकर पोहोचू. नाही तर पाऊस आला ना सगळं धुवून निघणार तुम्ही.
चल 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 चल.
चला.
अरे पाऊस आहे.
आहे आहे, पाऊस आहे. चल मी उचलून घेतो. तर आज तिघं पण चाललोय फ्रेंड्स बुबूला सोडायला स्कूलमध्ये. आज तिघं पण चाललोय.
नाही, मला जायचंय कारण का तिच्या हातामध्ये गजरा घालायचा आहे, तर मला गजरा घेऊन तिच्या हातात घालायचा म्हणून मी चालले. हर्षला काय समजणार नाही.
का गजरा कशाला?
हातात.
हा बेटा, चला. आता पाऊस असा आहे की वाढतच चाललाय खाली आलं तर.
आणि एकतर हा सिग्नल प्रत्येक वेळी लागत राहतो, जायचं असेल पटापट तर. इकडे राह. हर्ष, ते फोटो काढायचे.
अरे ती फोटो नाही काढू देते.
माझा मोबाईल दे.
आपको निकालता है जिनको कि हम बहुत सारी निकालने वाले हैं।
चला, काय घ्यायचं आता?
गजरा गजरा चल आणूया ना, चल इथून पटकन आणूया ना.
अरे राहू दे ना Puja, राहू दे.
नाही, मी टीचरला बोलले मी आणते करून.
हा Puja, चल इकडूनच. तर एकदा गेली शाळेत की झालं, बस झालं. आता ते थोड्या वेळ फोटोग्राफी हे ते त्यांना ऍक्टिव्हिटीज करवणार झालं. ते गजरा घालून गेल्यावर ते त्याचे ते पाकळ्या विकळ्या पडतील हे ते.
मी राहू दे का?
हा राहू दे, it's okay. खरंच
कुठून आणलं मला? तिकडून रोडवरून, रोडवरून घेऊन जायचं टाकून हे कुठून गवतातून का अशातून आणलं?
बोलली तर होती जिथून जाईल तिथून येईल मी. तू तर बोलले तुला काय घ्यायला जायचं ना.
गजरा.
नको, राहू दे.
वा, छान आहे ना त्या पोरीकडून. पूजा नको, इथून नको, तिच्याकडून चांगलं लागतं.
अरे इथूनच घेतलं असतं.
कियांश नाही आला.
गेला असेल पहिलाच.
नाही आला अजून.
अरे आपण लेट आहे 10 मिनिटं आज.
नाही नाही, तो आला नाहीये तर.
मला वाटतंय सिग्नल वर Bhaavyaची शाळा सुटेल आणि तरी आपण इथंच उभं राहू, सिग्नल लागलेलं आहे ते.
बघ ना, चल चल चल.
चला चला चला, जा भैया, काहीतरी घेऊन येतो. जाशील का? छत्री घेऊन जा मग, मला नको छत्री. Puja.
नको, भिजू नकोस.
बुगुला ना फ्रेंड्स, तात्या विंचूचे पिक्चर आता आवडायला लागले, म्हणून पार्ट 2 पण लावले आपण. आणि त्यासोबतच आपण करतो दुपारचं जेवण. हे चला बसले का?
हम्म.
बघू जाऊया. दिसत होतं यार एकदम तुझ्यावरती वेगळा, खरंच मस्त दिसत होतं. छान केलंय तू ते. अच्छा आली.
तुला उघडे जायचं आता बँड.
आता कुठे? बॅटर हवंय खार.
हा.
अच्छा बुगू झोपले, बुगू झोपले. कसं? हाय हाय हाय. पोपट बॉईज, पोपट बॉईज. Puja ना मला काही प्रश्न विचारते की इथून कसं जायचं, तिथून कसं जायचं. ती ऍक्च्युली झाली आहे नर्वस, because बाजूनी बस चाललेली फ्रेंड्स, तर बसमधून Puja ऍक्च्युली नर्वस झाली आहे की इतके आपल्याला म्हणजे आवाज देतात ते भेटतात आहे.
नर्वस नाही होणार का पोरं सगळे सर्व असे एकसाथच असे बघायला आला.
मग म्हणून ही नर्वस होती. बट it's good ना, एवढं असं म्हणजे चांगलं त्यांना पण, ते पण त्यांच्याकडून ग्रेट म्हणजे विश करतात ते सगळं. It's good, motivating. मस्त नर्वस होते, मला काही विचारते. आता आपल्याला कुठून जायचंय, आता आपल्याला कुठून जायचंय, आपल्याला इथून जायचंय की आपल्याला इथून जायचंय की कुठून काय असं मला कधी होतं, समोर कधी पोलीस विलीस आले वगैरे असं, तर मग काही नसतं तरी पण मी काय पण बडबड करतो.
नाही नाही, ऍक्च्युली मी एकदाच गेले. म्हणते मी एकदाच गेले त्या रूटवरती आणि तू त्या रोडच्या साईडने रात्री चालत, त्याच्यामुळे मला एक्झॅक्ट माहिती नाही.
हो चालीस हो. आता आपण चाललो. आधी घरी बाबा असते बुकूचे, आजी अजून तिकडेच आहे.
दोघी
काय बाकी ते झोपली होती तू बाळा? झोपली होती?
बॉक्स बनवायला.
बरं ऐकून घे.
बुग्गो.
इथून एवढा मोठा मी एवढा मोठा बॉक्स बनवेल, बनवला माझ्या डोक्याला. हा?
त्यांच्या गोणी वगैरे ठेवून द्यायच्या मला म्हणजे, जेणेकरून काय होईल, ते कधी येतील.
अरे आम्ही आलो ना जेव्हा तुला नाही असं घे.
हा, या साईडला होता ब्रिज पण.
हे कपाट ना इथे ठेवले होते. मग म्हटलं हे दोन कपाट इथे लावून मग फ्रीज तोंड असं होतं त्या साईडला.
कुठे आणले?
तुझा एकदम छान छान चहा बनतो, एकदम बेस्ट.
आऊची पिशवी तुझ्याकडे दिली.
हे बुग्गू ते आता काका घेऊन जायला आले.
भाई, ये मेरी बहू है और ये लड़का है. सवेरे में बोला ना, वांटेड रहते हैं.
अच्छा.
हाँ.
इधर मंदिर मैं भी तो बोला उधर ही सही है।
हाँ, मंदिर इधर तो लगा दो, इधर ही लगाओ फिर. हाँ, ये तुम्हारा काम होने के बाद है ना. पूजा, तू थांबशील इथे?
कधी, आज?
हा, नाही, नाही, काय आज म्हणजे मुक्कामाला नाही.
ओके, म्हणजे
<laughs> मी
हा.
ह्याला ना.
तिकडे जातो.
लाइट का कनेक्शन
तू इथे लपून बसली?
हाँ, कनेक्शन लगेगा.
हा हा, लगेगा.
कुठे लपली तू?
उधर.
कशाला? बट कोण शोधतच नाही तर लपली कशाला? पूजा फ्रेंड्स, आत्ताच पप्पांना पाया पाया पडून पूजाने thanks बोललं. जे पाठी बोललो ना, पप्पांनी खूप मोठं बर्डन हे केलं, ते आत्ता भेटून असं वाटतं है ना, ग्रीटिंग म्हणजे ते
नाही, मी तेव्हाच विचार केला होता. मी स्वतःहून असा मेसेज वगैरे वरती नाही हे करणार, मी समोरूनच जाऊन वगैरे करणार.
समोर जाऊनच. बट थोड्या दिवस हिचा पण प्रॉब्लेम होता, म्हणून आज जसा टाइम भेटला तसं येऊन पहिला दिली ते
ते मला हे कुठे लावायचं फ्रीज? ते इथे लावावं लागतं ना आपल्याला.
ग्रेटफुल.
कुठे? इथे मग बोर्ड लावावा लागेल.
हम्म.
असं हवंय मग मला त्या पेंटरशी मला तसं बोलायचंय की बाबा.
Thanks for the tea. आणि मी
बाहर से.
तिच्यावर पाय ठेवला असेल पूजा, म्हणून ती तुला चावली.
तू काढ आधी ते.
काय नाहीये त्याच्यात.
पानी लाओ, पानी लाओ. क्या लगाते है उसको?
अच्छा, हा एक काटा आहे, काटा आहे. निघाला, निघाला. हे बघ त्याला, हे बघ,
भीती वाटते रे पडायची.
हे बघ तो काटा बघ.
थांब जरा, मला ते इंजेक्शन दिल्यासारखं झालंय ते.
तुला. तिकडे जाऊन बुवा.
अरे, it's actually something like needle.
दाखव. बापरे.
ती गोल आहे आणि त्यातून पॉइंट सरळ गेलेला आहे.
मारू का? तू कसं तू मारलंस का नाही मग त्याला?
तुला माहिती आहे मला काय चावलं?
आता तुम्ही तिकडे गेलात ना.
आणि बी
दुखतंय मला हे, एवढा भाग आता दुखायला लागलाय. इंजेक्शन दिल्यावर कसं सुन्न पडतं आणि ते दुखतं, तसं झालंय ते.
मग तू तिच्यावरती तू पाय दिलास.
मी कशाला पाय देऊ तिचे?
इथे आली कुठून मग?
हिला काम करूया.
हे बघ, इथे इथे बरोबर ती चावले, तिथे ते
हे काय तिच्यामध्ये बसवतोय ना?
हा.
ब्लॅक स्पॉट होतो.
नाही नाही, हे इथे बसवते बाजू.
मला माझा फोन घे जरा.
सुजलं ना ते.
सुजला, खरंच सुजलं रे बोट. मग ते काय साधं सुद्धा आहे का? एवढी छोटीशी हनी बी असेल तरी. अरे मी बघतोय पुरं, त्याच्यात अजून एखादा काय राहिलंय का बी?
दाबू नकोस ना, नको दाबू नकोस, दाबू नकोस.
ते निघेल पायात काय अडकलं असेल तर. तेवढंच होतं ना एक. आता काय टोचत नाही ना?
तुला नाही दुखतंय ते, सुजलं ना.
तिला घेऊन जाय बघ, काय पांडव प्रताप गेलीत बघ, हे बघ.
ती धडकली इथं शोकेसला. ते गोळ आलं तिला.
तू जा तिथं जरा लाव तिथे आईस बॅग थोडे थोडस.
कुठलं का रे? कुठला नारळ?
हे बघ इकडे, इकडे बघ, पप्पाकडे बघ, टेंगुळ आलं हे बघ. काय ना खरंच.
पळतीये सारखी मधून मधून.
ते झाले.
थांब रे. हा थोडं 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 जरा 2 मिनिटं. हा इकडून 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 जरा.
ते तुझ्या पायाला वाटलं बरं तरी. काय आईस आहे त्याच्यामध्ये?
हो.
नाही, आईस नाही, जेल आहे ते. ते मला दिलंय ते.
जेल समजलं हा.
अरे नाही का आपल्या
ते मला दिलंय इथे हात शेकायला, खांद्याला.
खांद्याला लावायला.
आता तिला बरं वाटतं, कशी गप उभी राहिली बघ.
बस.
बस बस बस.
जोरात लागलं बेटा.
हो, लागलं टकुर सुजलंय म्हटल्यानंतर थांबा, नको घेतो. आता बरोबर होईल. हा आता बरोबर.
काय कशाला? थांब ना, तेव्हा तिथे सामान लावतात त्याला बेटा. एक सेकंड थांब ना.
असं नका ठेवू हे.
काय कशाला कशाला बसून मी काय करू? हा ठीक आहे. आता फ्रेंड्स मी मगाशी मुग्गूला शिकवत होतो कलर कलर. आता याला तू येल्लो कलर साईडला काढ, येल्लो कलर साईडला काढ. फटके दिला. येल्लो हा कलर आहे, हा कलर येल्लो आहे. येल्लो कलर उचल. मी जाऊ तिथे परत? मग येल्लो कलर उचल लवकर. येल्लो हा कलर आहे, येल्लो. हा तो कलर येल्लो. ग्रीन कलर कोणता आहे? Green colour.
ती बेडशीट आहे ना, बेडशीट ती वेगळी ठेव, याच्यात नको टाकू हा तुझ्या.
बेडशीट उशांचे कवर एका साईडला नाही, आपला तिथे जाईल ना खाली बेडशीट हॉलमध्ये.
हे आतमध्ये टाक, इकडे जाईल त्या बेडशीट मध्ये जाईल. हे तुझं स्वेटर याच्यात टाकलं. बरोबर बरोबर.
हा देते ना, देते की आता देते. थांबा.
पण तू काय करणार बेटा? पेपरचा अभ्यास करणार आहे तू? तू नाही केला ना मग तुला फटके देणार आहे.
साईडला उठा.
काय करते तू उद्या? चल खाली फ्रेंड्स, हे पंखा एक्सचेंज करायला, because किचनमध्ये पंख्याची साईज थोडी मिसमॅच झाली, तर आपण तेच रिप्लेस करायला चाललोय. Here we are at the store. बघू आता फॅन एक्सचेंज करतात का. फॅन आपला एक्सचेंज करून भेटला, छोटा साईज वाला फॅन एक्सचेंज केला. विचार करतो काहीतरी स्नॅक्स घेऊन जाऊ घरी मस्तपैकी, because जास्त काय बनव आता गॅसचा एवढा काय उपयोग केला नाही चहा वगैरे बनवण्याशिवाय. पाटील वडापावच्या नंतर फ्रेंड जर बँड्रामध्ये कुठलचा वडापाव खायचा असेल तर ज्यांना इथं राहत असेल त्यांना माहिती असेल, खेरवाडीमध्ये हा एकच आहे आणि हे पण खूप जुनं आहे.
तीन भजी पाव आणि सात वडापाव द्या ना. सात, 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 सात वडापाव, तीन, हो, तीन भजी पाव. खास करून ह्याची जी चटणी आहे ना छोटीवाली पुढे देते, ती खूप भारी आहे. Thank you. तर फ्रेंड्स, स्नॅक्स वगैरे घेऊन टाकलेत, आता जाऊ डायरेक्टली घरी. स्नॅक्स काय बनवलं?
कुठले?
तुमचे डंबेल.
नाही, त्याच्या खाली टाक.
त्याच्या खाली.
बस, गाडी गेली निघून. अरे थांब जरा, थांब. असं नाही करायचं, मस्ती नाही करायची. चल.
बाय the friends, time झालाय 9:15. ॲटलिस्ट पाणी मिस आउट झालाय.
ओके. चलो फिर मैं.
चकली.
नाही आहे, नाही आहे.
चकली लागल्या डोळ्याला. बेटा, कोणाची चप्पल घातली तू? तू चप्पल बघ Puja, तुझी चप्पल बघ.
तोडू नको तिला.
चप्पल घाल तुझी लवकर लवकर घाल, नाही तर मी ना आता चमचा आण जरा.
कलेक्टर बिल्डिंग बघा कशी प्रॉपर ब्लॅक व्हाईट कलर केली आहे. एवढी करा बेटा, सल्यूट करा. अरे, पहिलं सल्यूट केलंय का? ते बरे समजतो कुठं सल्यूट करायचं, कुठं काय करायचं.
चलो.
टायर मधली हवा कमी झाली होती फ्रेंड्स, ट्रॅव्हल करून करून. आता काय पावसाळ्यात किडा विळा घुसतोच, टायर होतोच, थोडी हवा निघते. तर निघाले तीन पंक्चर.
पहिलं सॉरी बोल, मला ओरडलीस. पहिलं सॉरी.
तिन्हीचे तिन्ही पंक्चर फ्रेंड्स, पंक्चरच्या वरतीच पंक्चर झालेत परत.
तू मला सॉरी बोलायला
कोण कोणाला सॉरी बोलता?
Bhaavya मला सॉरी बोलणार आहे, कारण का ती मला ओरडली.
तिकडे सॉरी बोलो मला. तिथे मला सॉरी बोल.
तुला सर्दी वाटत असेल तर थोडं चिकन सूप पी थोडं बरं.
नाही, ते उद्या तुम्ही घेऊन या.
पिला असतं पण आता नको. आता पिलं ना मी ते नाक गाळायला लागेल माझं.
वाजले आहेत 10:30 ना आणि भूक लागली आहे अति म्हणजे फास्ट. जेवताना खायला. बस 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 बेटा.
स्कूटी ते आणल्या.
थोडी तिथेच बघेल घराच्या इथं.
हा, झोपत आहे.
खेळून दमले खूप, खेळते.
हा.
खेळली ना ते.
खूप वेळ खेळले.
Bro?
Rohit.
Rohit.
Shubham.
Shubham. Hi sir, thanks a lot bro.
15 August.
हां, 15 ऑगस्टच्या सर्वांना Happy independence day.
हार्दिक शुभेच्छा.
पोचलो घरी फ्रेंड्स आणि मुगू झोपून गेले. ओके, तर इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळं उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care.
Thank you so much. जेवढ्या जेवढ्यांनी कालच्या ब्लॉगवरती जे विश केले सर्वांना thank you so much.
Wish केलं. Thank you so much. आणि तुम्हा सर्वांना फ्रेंड्स, हॅपीएस्ट इंडिपेंडन्स डे.
स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.